दिनांक तेरा, चौदा व पंधरा ऑगस्ट रोजी पाठीचे, मानेचे, मणक्याचे, सांधेदुखीचे, टाच व गुडघ्यांचे विकार तसेच सायटिका यावर आनंद मंगल बहुउद्देशीय संस्था व rotary club of Malegaon fort यांच्या संयुक्त विद्यमानाने अँक्युप्रेशर अँक्युपंक्चर थेरपिस्ट सौ कविता कासलीवाल यांचे अँक्युप्रेशर आणि अँक्युपंक्चर निःशुल्क आरोग्य शिबिर हे होणार असून या संधीचा रुग्णांनी अवश्य फायदा घ्यावा असे आवाहन करण्यात आले असून हे शिबिर नेमके कसे व कुठे असणार, कसा होणार रुग्णांना याचा फायदा, आधी सविस्तर माहिती जाणून घेऊया सौ कविता कासलीवाल यांच्याकडून. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मावली.
नमस्ते, मी Kavita Kasliwal, acupressure acupuncture therapist, chiropractor, तसेच मी कपिंग थेरपीचं थेरपीमध्ये पण ट्रीटमेंट करते. डायटिशियन आहे मी, योगा क्लासेस पण घेते. मी मागच्या तीन वर्षापासून ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चरमध्ये कायरोमध्ये प्रॅक्टिस करते आहे. मी आतापर्यंत कमीत कमी दीड हजार पेशंटची ट्रीटमेंट केली आहे आणि देवाच्या कृपेने त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे. जेव्हा मला असं वाटलं की आता आपल्याला आणखीन जास्त पेशंटपर्यंत पोहोचायला पाहिजे किंवा लोकांपर्यंत आपली थेरपी पोहोचायला पाहिजे, तेव्हा मी विचार केला की पंधरा ऑगस्टचं चांगला निमित्त आहे आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने तेरा, चौदा आणि पंधरा ह्या तीन दिवसी आनंद मंगल बहुउद्देशीय संस्था तसेच रोटरी क्लब ऑफ मालेगाव फोर्टच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा फ्री शिबिर, निशुल्क शिबिर तेरा, चौदा, पंधरा तारखेला ठेवला आहे. यामध्ये कुठलीच फीस नाही आहे. सकाळी अकरा वाजेपासून तर संध्याकाळी सहा पर्यंत इथे ट्रीटमेंट होईल. आपण सर्वांनी जरूर इथे एक वेळेस यावे. माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस पंधरा अठ्ठेचाळीस. ह्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि आपले नाव नोंदवा आणि एक वेळेस ही थेरपी जरूर यूज करा. तुम्हालाही कळेल की याचे काय रिझल्ट आहेत. मी तुम्हाला एकदम थोडक्यात सांगेल की मी कशी ट्रीटमेंट करते.
मॅडम एक मिनिट, आपण म्हटलं इथे या, इथे म्हणजे कुठे नेमकी जागा सांगा ना.
हां, मालेगावमध्ये राधिका हॉटेलच्या बाजूला बजाज पंचगंगा बजाज पंचगंगा शोरूमच्या मागे आनंद ॲक्युप्रेशर सेंटर हे आहे. तिथे तुम्हाला यायचं आहे. माझा नंबर मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे,
पुन्हा एकदा नंबर शेअर करा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस पंधरा अठ्ठेचाळीस.
हां, ही फिजिओथेरपी जी आपण जी काही थेरपी वापरणार आहात ती नेमकी कशी असणार आणि कुठल्या पद्धतीवर आणि कुठल्या मशीनवर कशा पद्धतीने ही थेरपी आपण यूज करता, जरा त्या संदर्भात आपण सांगाल का?
नक्कीच सर, मी आता थोडक्यात सांगते की मी माझी ट्रीटमेंट करण्याची पद्धत कशी आहे. अगोदर तर मी मशीनीचा यूज करते. ही आहे व्हायब्रेटर मशीन, याच्यामध्ये जी पायाला मुंग्या येणं, हाताला मुंग्या येणं, त्याच्यानंतर व्हेरिकोज व्हॅरिकोज व्हेन्स असतात, ही त्याच्यासाठी खूप इफेक्टिव्ह मशीन आहे.
हं.
त्यानंतर ही आहे काफ मसल.
अच्छा.
खूप वेळेस काय होतं की आपली काफ मसल म्हणजे पोटऱ्या ह्या खूप कडक होऊन जातात आणि त्याच्यामुळे आपल्या टाच वगैरे दुखण्याचा किंवा गुडघे दुखण्याचा प्रॉब्लेम सुरू होतो. तर ही आपली काफ मसल म्हणजे पोटऱ्यांना मोकळे पोटऱ्यांची जो मसल आहे ती मोकळी करते.
अच्छा.
त्याच्यानंतर ही आहे ही स्पाइन सेटर मशीन आहे. जसे आपल्या मणक्यांमध्ये तुम्ही बघत असाल, हा, हा आपला मणका आहे आणि ह्या मणक्यामध्ये अशी नस दबल्या जाते.
अच्छा. हां. हो, येस.
तर ही ह्या मशीनची ही ऑटोमॅटिक मशीन आहे आणि याच्यामध्ये असे फीचर्स आहेत की जे आपल्या मणक्याला आपोआपच असे सेट करतात की ती नस दोन या तीन सेटिंगमध्ये मोकळी होते. म्हणजे तो ते तो मणका मोकळा होतो, त्याच्यामध्ये एक डिस्टन्स क्रिएट होतं आणि ती नस मोकळी होते.
अच्छा.
चांगले आतापर्यंत कमीत कमी एक वर्षापासून ही मशीन आपल्या इथे आलेली आहे सेंटरवर आणि याचा सेंटरवर आलेली आहे आणि खूप पेशंटला याचे रिझल्ट मिळाले आहे.
हां, हां. हं. अच्छा, ही मशीन नेमकी कशी काम करते, काय असतं याच्यात?
याच्यामध्ये जेट रोलर आहे. जेट रोलर काय करतात की आपली स्पाइन जेव्हा आपण इथे पेशंट झोपलेला असतो तर ही मशीन ऑटोमॅटिकली हा हे इथले रोलर्स अप टू डाऊन होतात आणि ते आपल्या स्पाइनला ह्या प्रकारे पुश करतात वरती.
हां. हं, हं. अच्छा. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये ते केल्यामुळे काय होतं की जेव्हा खालून वरती पुश केल्यानंतर त्यामध्ये एक डिस्टन्स क्रिएट होतो आणि त्यामुळे खूप लवकर ते तो मणक्यामध्ये एक डिस्टन्स मेंटेन झाल्यानंतर ती नस म्हणजे ती गादी आपल्या जागेवर पोहोचते आणि ती नस मोकळी होते.
अच्छा. ओके.
अशा प्रकारे ही ट्रीटमेंट होते.
हां.
तसंच आणखीन एक सिस्टीम आहे की यामुळे काफ मसल म्हणजे आपल्या पायाची मसल कुठे स्टीप आली झाली असेल तर याच्यामुळे त्यामध्ये या ह्या रोलरमुळे ह्या मशिनीमुळे त्याचाही त्याच्यासाठी उपयोग होतो.
हां. हां. हं. अच्छा.
तसेच इथे प्रायव्हसी आहे, ट्रीटमेंट केली जाते, केबिन आहे, कर्टन आहे.
हां.
ही मशीन आहे. ह्या मशीनीने आपला आपल्या बॉडीतली आपल्याला जेव्हा स्ट्रेस येतो किंवा डायबिटीज आहे तर यामध्ये आपल्या मसल खूप स्टीप होतात आणि स्टीप झाल्यामुळे आपल्याला त्याचे खूप प्रॉब्लेम्स येतात. सर्वायकल स्पॉन्डिलोसिस होतं, फ्रोझन शोल्डर आहे, लंबर स्पॉन्डिलोसिस आहे, शायटिका आहे, असे खूप प्रॉब्लेम्स असतात. आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा मसल रिलीज करतो त्या मसल रिलीज केल्यामुळे खूप लवकर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्याला मिळतं. तर अशा प्रकारे ही सगळी ट्रीटमेंट होते.
हं.
मी तुम्हाला सांगणंच विसरून गेले की ह्या शिबिरमध्ये कशावर ट्रीटमेंट होणार आहे.
हं.
तर मानेचं दुखणं आहे, हाताचं दुखणं आहे, गुडघ्याचं दुखणं आहे, कमरेचं दुखणं आहे, त्याच्यानंतर शायटिका आहे, अशा सर्व हाडां रिलेटेड जितकेही आजार आहे त्या सगळ्या आजारांवर इथे उपचार होणार आहे. तुम्ही नक्की एक वेळेस भेट द्या. मी परत एक वेळेस माझा नंबर तुमच्यासोबत शेअर करते, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस पंधरा अठ्ठेचाळीस ह्या नंबरवर एक वेळेस फोन करा, आपले नाव नोंदवा आणि इथे जरूर या, आपल्या निःशुल्क शिबिराचा फायदा घ्या. धन्यवाद.
मॅडम, अतिशय उत्तम आपण माहिती सांगितली, खूप चांगलं आपण काम करतायत. पण मला एक सांगा की आपण आत्ता शिबिरमध्ये आपण म्हटलं की मी फ्री ऑफ चार्ज करते, पण इतर वेळेला शिबिरानंतर जर लोक आले तर आपण या मशिनरीचे किंवा आपल्या ट्रीटमेंटचे काही चार्जेस घेतात का?
नक्की सर, शिबिरामध्ये फ्री आहे, पण शिबिरानंतर किंवा शिबिरा अगोदर जेही पेशंट आले येतात त्यांचं नॉमिनल हे मशिनरीचं आणि ट्रीटमेंटचे नॉमिनल चार्जेस असतात.
अच्छा
आणि हे चार्जेस घेण्याचा मागचा उद्देश असा आहे की माझं एक आनंद मंगल बहुउद्देशीय संस्थेद्वारा आम्ही एक वृद्धाश्रम चालवतो, आनंद मंगल सुखाश्रम, आणि हा पैसा जोही येतो तो तिथे जातो आश्रमामध्ये.
अच्छा, म्हणजे आश्रमातल्या लोकांना मदतच्या हिशोबाने दिलं जातं.
हो हो हो,
म्हणजे आपण याच्यातला कुठलाही आर्थिक फायदा स्वतःचा बघत नाही, अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे आर्थिक फायदा न बघता लोकां म्हणजे आपण एक प्रकारचं सेवा कार्यच करतात मॅडम.
नक्कीच.
खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण प्रबंधभूमीशी संवाद साधला, मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.